देवी पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी पार जंगलात जाऊन हरतालिका व्रत केलं होतं. ही कथा अनेकांना माहितीच आहे, पण त्यामागे देवी पार्वतीचा मॉडर्ननेस आणि तिच्या सखींसोबतची तिची फ्रेंडशिप काय जबरदस्त होती ते माहिती आहे का? सांगतो. त्याआधी ज्यांना हरतालिकेची कथा नीट माहिती नाही त्यांच्यासाठी एकदा रिपीट करतो. तर पार्वतीला बालपणापासूनच भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्याची तीव्र इच्छा होती. पण जेव्हा तिच्या वडिलांनी म्हणजे हिमालयांनी तिचा विवाह भगवान विष्णूंशी करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा तिने आपल्या सखींसोबत घनदाट जंगलात जाऊन कठोर तपश्चर्या केली. वाळूचं शिवलिंग तयार करून अन्न पाण्याचा त्याग करून तिने रात्रभर जागरण केलं. तिच्या या निष्ठेमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारलं. पार्वतीच्या सखींनी तिचं अपहरण केलं, म्हणून या व्रताला हरतालिका असं नाव मिळालं. हरतालिका व्रताच्या या पारंपरिक कथेला आजच्या मॉडर्न युगात जोडल्यास ही कथा नव्या अर्थाने आपल्याला कळते. आजच्या काळात विशेषतः स्त्रियांना स्वतःचा जोडीदार निवडण्याचा हक्क आहे, पण त्या काळीही पार्वतीला आपला जीवनसाथी कोण असावा याची निवड स्वतःला करायची होती. म्हणजेच हरतालिका व्रत आपल्याला हे शिकवतं की आपल्या आयुष्याबद्दलचे महत्त्वाचे निर्णय हे स्वतःच घ्यावेत आणि त्यावर ठाम राहावं. आज नातेसंबंध इतके तुटक होत असताना शंकराला मिळण्यासाठीची पार्वतीची तपस्या आणि तिच्या प्रेमाचा आदर करत शंकराने तिचा केलेला स्वीकार, या गोष्टी आपल्याला शिकवतात की नातेसंबंध टिकवण्यासाठी फक्त बाह्य सौंदर्य आणि प्रेमच नाही, तर एकमेकांच्या मूल्यांचा आणि विचारांचाही आदर करायला हवा. तिसरं म्हणजे या व्रतातून दिसलेली मैत्री. पार्वतीला तिच्या सखींनी मदत केली, त्यांनी पार्वतीला लपवण्यात मदत केली, जेणेकरून तिचा विवाह तिच्या इच्छेविरुद्ध होणार नाही. या गोष्टीतून हेच कळतं की खऱ्या मैत्रीची ताकद किती मोठी असते. थोडक्यात हरतालिका व्रताची मॉडर्न स्टोरी ही फक्त एक धार्मिक विधीची कथा नाहीये, तर ती आत्मसन्मान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट, ठामपणा म्हणजेच डिटर्मिनेशन आणि घट्ट मैत्रीचं प्रतीक आहे. अगदी आरोग्याच्या दृष्टीनेच पाहायचं तर बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठीचं व्रताचं महत्त्व तर आपल्याला माहितीच आहे, पण यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा.